मनसे प्रमुख राज ठाकरे यांची नवनिर्माण यात्रा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला सुरू आहे. सर्वप्रथम मराठवाड्याच्या दौऱ्यावरती राज ठाकरे निघाले आणि मराठवाड्याचा दौरा आटपून सद्यस्थितीला ते विदर्भाच्या नवनिर्माण यात्रेवरती आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी भेटीगाठी, त्याचबरोबर कार्यकर्ता मेळावा, त्याचबरोबर संभाव्य इच्छुक उमेदवारांची बैठक या सर्व गोष्टी राज ठाकरे प्रत्येक जिल्ह्यावाज त्या ठिकाणी जाणून घेत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही महत्त्वाकांक्षी अशी नवनिर्माण यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद आणि प्रसिद्ध होत आहे. राज ठाकरे यांचा हा दौरा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सद्यस्थितीला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जातोय, कारण महायुती किंवा महाविकास आघाडी कोणत्याही आघाडीमध्ये न जाता एकला चलोरीची भूमिका राज ठाकरे यांनी कायम ठेवलेली आहे आणि सर्वत्र महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वबळावरती निवडणूक लढवणार असल्याचं राज ठाकरे यांनी सभेतून जाहीर केले. त्यानंतर राज ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये अत्यंत काही प्रमुख ठिकाणी आपल्या पक्षाचे उमेदवार सुद्धा जाहीर केलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी पक्षांची तगडी ताकद आहे त्या ठिकाणी उमेदवार अत्यंत चुरस आणि अत्यंत स्पर्धात्मक अशी लढत देऊ शकतो, त्या ठिकाणच्या काही उमेदवारी सुद्धा डिक्लेअर करून राज ठाकरे यांनी त्यांना येणाऱ्या विधानसभेच्या तयारीला अत्यंत ताकदीनिशी लागण्याचे संदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये अत्यंत प्रमुख असे काही आपण उमेदवारी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वप्रथम राज ठाकरे यांचा मराठवाडा दौरा चालू झाला तो म्हणजे सोलापूरपासून. सोलापूरच्या दौऱ्यावरती आले असताना त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूरचे नेते दिलीप धोत्रे यांना पक्षातर्फे पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली. त्याच दिवशी बाळा नांदगावकर हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. मुंबईमधील शिवडी विधानसभा मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांचीसुद्धा उमेदवारी घोषित करण्यात आली. त्याचबरोबर वरळी विधानसभा मतदारसंघातून संदीप देशपांडे यांचीसुद्धा उमेदवारी घोषित करण्यात आली. त्याचबरोबर राज ठाकरे मराठवाडा दौऱ्यावरती गेले असताना हिंगोली ता जिल्ह्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष बंडू कुटे यांचीसुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हिंगोली विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी घोषित करण्यात आली. त्याचबरोबर लातूर दौऱ्यावरती असताना संतोष नागरगोजे यांना सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची लातूर ग्रामीणची विधानसभेची उमेदवारी डिक्लेअर करण्यात आली. त्यानंतर चार ते पाच दिवसाची विश्रांती घेतल्यानंतर मनसेची महानिर्माण यात्रा ही विदर्भामध्ये गेली. त्या ठिकाणी राज ठाकरे यांनी तीन उमेदवारांची त्या ठिकाणी उमेदवारी घोषित केली. मनसेचे विदर्भातील तगडे नेते, पक्षाचे नेते राजू उंबरकर यांची वणी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी घोषित करण्यात आली. राज ठाकरे यवतमाळ जिल्हा दौऱ्यावरती असताना राजू उंबरकर यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तर मनसेनं दोन ठिकाणची उमेदवारी घोषित करून टाकलेली आहे. त्याच्यामध्ये राजुरा विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे युवक नेते त्या ठिकाणी सचिन भोईर, तर चंद्रपूर शहरमधून मनदीप रोडे जे की पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत यांची उमेदवारी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पक्षाचे माजी आमदार मनसेचे वरिष्ठ नेते नितीन सरदेसाई यांचीसुद्धा वरळी माहीम माहीम दादर या मतदारसंघातून उमेदवारी त्या ठिकाणी नक्की मानली जाते. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे संदीप देशपांडे आणि इतर सुद्धा अगदी मोजक्या अशा काही नेत्यांची उमेदवारी सद्यस्थितीला नक्की आणि निश्चित मानली जात आहे. त्याच्यापैकी अगदी टॉप टेनमधील या उमेदवाऱ्या नक्कीच त्या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. याच्यामुळं विरोधातील पक्षांना कशा प्रकारे धक्का बसतोय हा येणारा काळच ठरवेल.